नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आता शेळ्यांना पूर्णपणे कोरडा चारा आहे आणि 100% कोरड्या चाऱ्यावर आमचं शेळीपालन चालू आहे सध्या. तर म्हणजे मी खूप ठिकाणी बघितलं होतं व्हिडिओवर, 2-3 ठिकाणचे व्हिडिओ बघितले होते की 100% कोरड्या चाऱ्यावर त्यांचं शेळीपालन होतं. आणि म्हणजे आपल्याकडं ओला चारा असल्यामुळं आणि 1 एकर गुंतवले असल्यामुळं त्याच्यात आणि हे अर्धा एकर असं 1.5 एकर गुंतवलं होतं आम्ही आणि आम्हाला काही गरज नव्हती कोरड्या चाऱ्यावर पूर्णपणे करण्याची. पण आता हे लक्षात आले की आपल्याकडलं पावसाचं प्रमाण आमच्या बीड जिल्ह्यातलं की म्हणजे सहसा तर म्हणजे गरजेपेक्षा कमीच पाऊस पडते, गरज आहे त्याच्यापेक्षा कमीच. त्याच्यामुळं आम्हाला कोरड्यावरच करण्याची, इथून पुढं करण्याची गरज आहे. आणि त्याच्यामुळं आपण हे बाकीचं मोडून टाकलं, ही एकरभर केलेलं आणि तेवढ्या फक्त 2-3 म्हणजे 6 ही ठेवल्यात काकऱ्या आहेत, 6 काकऱ्या फक्त ओला चारा ठेवला. आणि आता 1-1.5 महिना झालं पूर्णपणे कोरड्या चाऱ्यावर आमच्या शेळ्या आहेत. आणि ही जनावरं तर आहेतच आहेत, म्हणजे ह्यांना आता ओलं कुठं नाहीच आमच्याकडं. पाऊस पडला की आम्ही ह्या म्हशी आणि गाय, ही म्हैस आणि गाय म्हणजे बांधावर तर चरायला घेऊन जाऊ, त्याच्यामुळं त्यांना ओला चारा मिळेल. पण ह्या शेळ्यांना 75% आम्ही कोरड्यावरच करणार आहोत. आणि आता ते अनुभव आला आहे, 1-1.5 महिना झाला आम्ही पूर्णपणे कोरड्यावरच शेळीपालन सुरू आहे आमचं. पूर्ण 2 टाईम ही असते गुळी असते आणि 1 टाईम कडबा. त्याच्यात थोडंफार कुठं मिळालं तर 1-2 फटे टाकतात, तर नाही तर नाही पण. आणि कुट्टीमध्ये कुट्टी कडब्याची कुट्टी 1 टाईम आणि 2 टाईम गुळी असते आणि खायला लागल्यात. आणि शेळ्या चांगल्या आहेत, शेळ्यांना काही म्हणजे एवढं खायला नाही म्हणून खराब झाल्यात असं नाही, चांगल्या आहेत शेळ्या. तर आणि शेळ्या पण कमी केल्या आपण चाऱ्याअभावी. पण आपल्याला वाटत होतं की पूर्ण कोरड्या चाऱ्यावर होणार नाही, तर मग आता इथून पुढं आपल्याला म्हणजे नाही जास्तच कोरड्या चाऱ्यावरच करावं लागणार आहे शेळीपालन. कारण कधी एखादं वर्ष जरी पाऊस चांगला पडला तरी दुसरे 2-4 वर्ष पडत नाही आणि मग उपयोग होत नाही. अनुभव आला आपल्याला ह्या गोष्टीचा की ओला चारा लावून काही उपयोग नाही, पाण्याचं प्रमाण आपल्याकडं कमी असल्यामुळं. तर इथून पुढचं सगळं शेळीपालन आपण कोरड्या चाऱ्यावर करणार आहोत. आणि थोडंफार जे 5-6 काकऱ्या राहिल्या त्याच्यातलं म्हणजे पावसाळ्यात मिळेल त्यांना, हिवाळ्यात मिळेल, उन्हाळ्यात पण जर पाऊस पडला तरी तेवढेच ठेवणार आहोत, वाढवणार नाहोत. आणि इथं ह्या 16 गुंठे जमीन आहे आपली ही समोरचं, तर आपण त्याच्यात फक्त मका करणार आहोत आणि जमलं तर मुरघास करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही कधी मुरघास केलेला नाही. आमच्याकडं मुरघासाची पद्धत नाही, इकडं कुणीच मुरघास करत नाही, पण आपण करण्याचा प्रयत्न करू आणि असं शेळीपालन करणार होतो. एक टाईम पुन्हा पुन्हा नंतर मुरघास केल्यानंतर सकाळी मुरघास, दुपारी गुळी आणि रात्री कडबा असं नियोजन आहे आपलं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.